राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान नमो शेतकरी योजनेसंदर्भात दिलासा देणारी बातमी आलेली आहे. त्यातली त्यात पीक विमा कर्जमाफी संदर्भात देखील बऱ्याच बातम्या आहेत व कापूस सोयाबीन दराबाबत शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट समोर येत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात बातम्या पाहायला मिळत नाही. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, लवकरच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा देखील शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती 4000 रुपयांपर्यंत देखील रक्कम येऊ शकते, कारण की आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात. त्याचा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांना वितरित केला जाऊ शकतो अशी बातमीनुसार माहिती मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला तर शेतकऱ्यांना जे आहे ते 4000 रुपयांपर्यंतचा लाभ मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तारीख कोणती आहे ते देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 15 दिवसात 24,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन कसे खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर 15 दिवसात 24,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन कसे खरेदी करणार हा एक मोठा प्रश्न आहे. हमी भावाने सोयाबीन खरेदीसाठी 31 जानेवारीपर्यंत दिली आहे मुदतवाढ. मोदींकडून येणारे वर्षाला 6000 रुपये पीएम किसानचे पैसे आता घरातील एकाच व्यक्तीला मिळणार असल्याची माहिती. आता बाकीच्यांचा पत्ता होणार कट. पीएम किसान योजनेबाबत आली आहे सर्वात महत्त्वाची अपडेट. अर्धा अर्धी कापूस आला घरात तर काही शेतातच. दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये कापूस उत्पादकांची होते आर्थिक कोंडी. यंदा पांढऱ्या सोन्याला जास्त बाजारभाव मिळत नाही. सध्या जर पाहायला गेलं तर दरामध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात घसरण. शेतकरी मित्रांनो, 87,962 शेतकऱ्यांनी मोबाईलवर केली पीक पाहणी. आता शेतकरी मित्रांनो नुकसान भरपाई देखील लवकरच वाटप होणार आहे. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. जिल्हा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2024 मध्ये यशस्वी ठरलेली सोयाबीन इनोवेज 108 पांढऱ्या फुलावाली. सध्या पाहायला गेलं तर तालुका रेणापूर, जिल्हा लातूर, गाव पोरेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी उत्पन्न घेतलेले आहे. शेंगांची जाडी देखील आहे व बुडापासून शेंड्यापर्यंत भरघोस शेंगा. सर्वात महत्त्वाची बातमी, पीक कर्ज वितरणात राष्ट्रीय बँका राहिल्या मागेच. खानदेशात पीक कर्ज वितरण सुरू आहे, परंतु राष्ट्रीय बँका हे कर्ज देण्यासंदर्भी आता जर पाहायला गेलं तर हात आखडता घेत असल्याचं चित्र आहे. पीक कर्ज वितरणामध्ये राष्ट्रीय बँका मागेच राहिल्याचे चित्र.
सर्वात महत्त्वाची बातमी, KYC करता शेतकऱ्यांच्या खात्यात 157 कोटी रुपये वाटप सुरू. अतिवृष्टीचे अनुदान 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत 4 महिन्यानंतर पोहोचली मदत. सध्या जर पाहायला गेलं तर KYC करताच 157 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. अतिवृष्टी अनुदान हे शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा comment करून चॅनल सबस्क्राईब करा. अपडेट आपण नक्कीच देऊ व व्हिडिओ लाईक देखील करू शकता. सध्या जर पाहायला गेलं तर आता 419 कोटी जिल्ह्याला मंजूर झालेले असून विम्यापूर्वी ही मदत मिळत आहे. त्यातले त्यात यादी देखील अपलोड झालेल्या असून थेट हस्तांतर प्रणालीने मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये अतिवृष्टी अनुदान 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत पोहोचलेले आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये याचे वाटप होणार आहे. जिल्ह्याची यादी आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात. सर्वात मोठी व महत्त्वाची बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 3495 रुपयांचा दर मिळत आहे. त्यातले त्यात जास्तीत जास्त 4300 रुपयांचा बाजारभाव आहे. आवकेचा विचार केला तर आवक ही 4108 क्विंटलपर्यंत आलेली होती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दरामध्ये आता थोडीशी सुधारणा झालेली आहे. 4300 रुपयांपर्यंत दर पोहोचले. महत्त्वाची बातमी, हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांची चलते, शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांचा कापसामागे चाप. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची वाहने रांगेतच हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांचीच आता चलते असल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या मालाला सध्या तरी चांगला दर मिळत नाहीये. 8000 पेक्षा अधिकचा दर मिळावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, अतिवृष्टी अनुदान अखेर मंजूर, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीने पिकांचे मोठे नुकसान झाले, त्याची मदत शेतकऱ्यांनी KYC करताच खात्यात जमा होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीचे अनुदान हे मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती देत असल्यामुळे शेतकऱ्यांकडून आता सरकारचे आभार देखील मानण्यात येत आहेत. कारण की सध्या स्थितीला अतिवृष्टी झालेली होती, त्याची मदत येईल का नाही असा प्रश्न होता. मात्र अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना सरकार मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत चाललेला आहे. यामध्ये यादीमध्ये बीड जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, तसेच सांगली जिल्हा असेल, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे. अजून बऱ्याच काही जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती व्हिडिओच्या पुढे पाहूयात. सबस्क्राईब करून जिल्हा कळवा. सर्वात महत्त्वाची बातमी, पीक विमा घोटाळ्याची चौकशी लावली. बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या कृषक कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोललेले होते. सध्या यावेळी त्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या कामाचं कौतुक केलं. त्यातली त्यात त्यांनी सांगितले, कृषी मंत्री असून क्षेत्रातील विविध विषयांवर भाष्य देखील त्यांनी केलेलं आहे. पीक विमा घोटाळ्याची चौकशी लावली.
सर्वात महत्त्वाची बातमी, eKYC साठी होते शेतकऱ्यांची आर्थिक लूट, वरिष्ठ अधिकाऱ्यांची लक्ष देण्याची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर eKYCच्या नावाने देखील शेतकऱ्यांची लूट होत चाललेली आहे. त्यातली त्यात आता पीएम किसान योजनेसाठी देखील eKYC करावं लागणार आहे, जेणेकरून 2000 रुपये किंवा 4000 रुपयाचा जो हप्ता येणार आहे थेट तुमच्या खात्यावरती जमा होईल. त्यासाठी eKYC करा, नुकसान भरपाईसाठी करावी लागणार. पीएम किसानच्या नव्या लाभार्थ्यासाठी आता आली आहे नवीन अट. सरकारने नव्याने पीएम किसान या योजनेचा लाभ घेण्यासाठी नव्या अटी जी आहेत ती लागू केलेल्या असून त्याप्रमाणे शेतकऱ्यांना आता अटीची पूर्तता करावी लागणार आहे. सध्या स्थितीला ज्या अटी पूर्ण असतील त्यांनाच आता लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो का नाही ते देखील कळवा व त्यातले त्यात नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे का नाही ते देखील कळवू शकता. सर्वात महत्त्वाची बातमी, कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात कल. आष्टी तालुक्यात 6000 हेक्टरवर झाली आहे लागवड. सध्या जर पाहायला गेलं तर लागवडीचा खर्च वाढला तरी शेतकऱ्यांनी चांगला भाव मिळणार का असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. सध्या स्थितीला कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा जे कल आहे त्यातली त्यात बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 2,96,739 शेतकऱ्यांसाठी देखील दिलासा देणारी बातमी. लवकरच पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात. सध्या जर पाहायला गेलं तर आता 2,96,769 शेतकऱ्यांपैकी 1,25,774 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी 157,45,88,223 रुपयांची रक्कम खात्यावर जमा होणार आहे. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांनी याद्या अपलोड केलेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड असतील त्यांना आता लवकरात लवकर CSC केंद्रात जाऊन KYC केल्यानंतर त्यांच्या रकमेचा लाभ मिळेल. त्यासाठी eKYC तात्काळ करून घ्या व मदत मिळवा. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, लाडकी बहीण योजनेच्या तिजोरीवर अतिरिक्त भार नाहीये, राज्य सरकारचं नागपूर खंडपीठासमोर अखेर स्पष्टीकरण. त्यातले त्या सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये तर मिळाला, मात्र जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याच्या प्रतीक्षेमध्ये लाडकी बहीण आहे. सध्या जर पाहायला गेलं तर याचे वितरण लवकरात लवकर केले जाणार असल्याची माहिती देखील मिळत चालली आहे. महत्त्वाची अपडेट, विम्यापूर्वीच शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात मदत जमा होण्यास सुरुवात. कोणत्या तालुक्याला किती मदत, आता तालुक्यांची यादी पाहूयात. तुमचा देखील तालुका comment करून चॅनल सबस्क्राईब करू शकता, अपडेट नक्कीच देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. 419 कोटीपैकी आता मोठ्या प्रमाणात रक्कम ही वाटप केली जात आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हिंगोलीमध्ये 81 कोटी 44 लाख रुपयांचे वाटप सुरू आहे. कळमनुरी तालुक्यामध्ये 85,000 कोटी रुपयांची रक्कम पाहायला मिळत आहे, म्हणजे 85 कोटी रुपये वाटप पाहायला मिळत आहेत.
सेनगाव तालुक्यात 13 कोटी 31 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. वसमत या ठिकाणी 89 कोटी 65 लाख रुपये तर औंढा तालुक्यासाठी 69 कोटी 14 लाख रुपयांचा निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणत्या तालुक्यात राहत असाल तर तुमचा जिल्हा तालुका comment करून नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला 419 कोटी. महत्त्वाची बातमी, फळ खरीप पीक विमा परतावा केव्हा मिळणार? सन 2023-24 मधील नुकसान, गारपीट, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व फळपिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. परतावा लवकर देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांची निवेदने मोठ्या प्रमाणामध्ये चक्र आहेत. तर आता सध्या जर पाहायला गेलं तर रकमेचा उपयोग देखील शेतकऱ्यांना करता येणार आहे. 13,333 रुपये एकूण फळपीक विमा भरलेला आहे, मात्र शेतकऱ्यांना अजून देखील रक्कम मिळालेली नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाई, गारपिटीचे नुकसान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा नाही. सर्वात महत्त्वाची बातमी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिलासा देणारी एक बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आशा मावळली, पांढऱ्या सोन्याची 7,000तच विक्री. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना वाटत होतं की संक्रांतीच्या आसपास तरी कापसाला चांगला दर मिळेल, मात्र अजून देखील कापसाला चांगला बाजारभाव मिळालेला नाहीये. 7,000 रुपयांच्या आसपासच कापसाची खरेदी सुरू आहे. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर काही भागामध्ये 7,200. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. त्यातली त्यात लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक बोजा पडणार नाहीये असं देखील सांगण्यात येत आहे. शासनाची कोर्टात प्रतिज्ञापत्र देखील दिसून आलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक बोजा पडणार नसल्याची माहिती देखील मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे का ते देखील कळू शकता. सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान नमो शेतकरी योजनेची अपडेट पाहिली. ते अपडेट देखील पाहिल्यानंतर आपण पीक विमा नुकसान भरपाईच्या बातम्या पाहिल्या. त्यातले त्यात सध्या जर पाहायला गेलं तर एक महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्यामध्ये थंडीचा जोर आता ओसरू लागलेला आहे. उन्हाळ्याची चाहूल देखील लवकरच पाहायला मिळणार आहे. त्यातले त्यात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस झाला सर होईल, अन्यथा पावसाची शक्यता राज्यात कुठे नाहीये. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. रोजची रोज लाईव्ह व्हिडिओ तसेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी येथे पाहायला मिळतील. धन्यवाद.